अपघात, रस्त्यावर खड्डेच खड्डे, दुचाकीस्वाराला अपघात. पंढरपूर कुर्डुवाडी रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डेच खड्डे पडलेले असून काही ठिकाणचे रस्त्याचे काम अपूर्ण राहिल्याने सातत्याने लहान मोठे अपघात होत असतात. यात अनेकांना आपले प्राण गमवावे लागले तर अनेक जण गंभीर जखमीही झाले. त्यातच दिनांक एक मे रोजी रात रस्त्यावर सायंकाळी साडेपाचच्या सुमारास Modnimb हद्दीतील गिड्डेवाडीजवळ खड्डा न दिसून आल्याने दुचाकीस्वाराचा अपघात झाला आहे. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून अपघात झाल्याचे समजतात शिव आरोग्य सेनेचे दीपक सुर्वे, विकास गिड्डे, जयराम मुळे, प्रसाद पवार, नानू सुर्वे यांनी तातडीने रुग्णवाहिकेला अपघातस्थळी बोलावून घेतले. मात्र रुग्णवाहिका लेट आली. रुग्णवाहिका आल्यानंतर वरील युवकांनी अपघातग्रस्ताला मदत करत रुग्णवाहिकेतून पुढील उपचारासाठी शेटफळ येथील सरकारी रुग्णालयात दाखल केलं. पंढरपूर ते कुर्डुवाडी या रस्त्यावर बावी, शेटफळ, गिड्डेवाडी, रोपळे या ठिकाणी खड्डेच खड्डे तर काही ठिकाणी रस्त्याचे काम अपूर्ण राहिल्याने वारंवार काहीतरी अपघात घडतात. हे अपघात रोखण्यासाठी प्रशासनाने तातडीने ही अपूर्ण राहिलेली कामे व खड्डे बुजवून घेणे गरजेचे असल्याचे शिव आरोग्य सेनेचे दीपक सुर्वे व नागरिकांनी यावेळी आपले मत व्यक्त केले. V B P news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती.
काय ना गाडून आपटले पडले ते.
ती गाडी जरा बाजूला लावा, ती चावी गाडी चावी
पंप.
चावी घ्या की तुझ्याकडे.